आता लक्ष विधानसभा निवडणुकीकडे. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आम्ही सादर करत आहोत विधानसभेची रणधुमाळी. महाराष्ट्र राज्याच्या विधानसभेची रणधुमाळी रंग धरू लागली. आता मतदारापासून उमेदवारांपर्यंत, कार्यकर्त्यांपासून लोकनेत्यांपर्यंत निवडणुकीचे वेध लागू लागले. बंडोबांचं धुमशान, नाराजांची मनधरणी. कोण कोण होणार नाराज, कोणाकोणाला लागणार लॉटरी, आपला लाडका आमदार कोण, राज्यात सरकार कोणाचं येणार, मुख्यमंत्री म्हणून चेहरा कोणाचा, लाडका मुख्यमंत्री कोण असणार, सरकार कोणाचं येणार, याविषयीची माहिती आम्ही देणार आहोत नंबर 1 निर्धार न्यूजवर विधानसभेची रणधुमाळी या विशेष कार्यक्रमामध्ये. नंबर 1 निर्धार news प्रस्तुत विधानसभेची रणधुमाळी.
माजी केंद्रीय मंत्री तथा विद्यमान खासदार नारायण राणे यांनी सहकुटुंब बजावला मतदानाचा हक्क.
काय वकील साहेब, कसं काय गावात बरं आहे ना? या राणे पुढे.
नमस्कार.
कशा आहात?
बस ठीक आहे, ठीक आहे.
हो या या.
हो हो नाही.
हा?
जरा कोपऱ्यात थांबा. थांबा.
आजी त्या साईडला थांबा.
काय वाटणार, छान वाटतंय. दोघांचाही विजय निश्चित आहे, त्यामुळे छान वाटतंय. संख्याच आपल्या जिल्ह्यात जास्त आहे, त्यामुळे महिलांचं, प्रत्येक महिलेचं मत हे निर्णायक असणार आहे. त्यामुळे आम्ही जेव्हा जेव्हा गावागावात गेलोय मतदान म्हणजे निवडणुकीच्या प्रचारार्थ, त्यावेळी मी जेव्हा होते तिथे महिलांची अगदी महिलांचा उत्स्फूर्त सहभाग होता. त्यामुळे मला असं वाटतं ह्यावेळेस महिला जास्त प्रमाणात पुरुषापेक्षा मतदान करतील. तेवढं आम्ही सगळ्या महिलांना सांगितलंय की आमचं काम या दोघांचं आणि राणे साहेबांची साथ, हे सगळं तिघांनी मिळून जर समीकरण झाले होईल तर खरोखरच कोकणाचा विकास व्हायला वेळ लागणार नाही. झालाच आहे, त्याच्यापेक्षा अजून जास्त चांगला होईल.
वातावरण अतिशय चांगलं आहे, याला कारण जनतेचा फारच चांगला प्रतिसाद आहे दोन्ही ठिकाणी आणि म्हणून दोघेही अतिशय चांगल्या मताधिक्याने निवडून येणार, याच्यावर माझा विश्वास.
व्यवस्थित आहे, व्यवस्थित आहे.